नमस्कार लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सांगायला मला आनंद होतो की आपल्या नजदीकचा आपला टच असलेला जो किल्लारी कारखाना आहे आता या कारखान्याचं नाव आपण निळकंटेश्वर शेतकरी सहकारी कारखाना केलाय या कारखान्याचा गळीत हंगाम यावर्षी या, या देशाचे नेते रस्ते विकास मंत्री आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अन्नदाता तू ऊर्जादाता जाता माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या शुभ हा गरित हंगाम यावर्षी चालू होणार आहे आपल्याला हे माहीतच आहे की आपला बाराशे पन्नास टी सीडीचा कारखाना आपण आता अडीच हजार टीसीडी करतोय म्हणजे साधारण संपूर्ण ऐंशी टक्के मशिनरी आपण नेवी केलेली आहे त्यामुळं हा कारखाना आत्ता सुरू होताना पुन्हा कधीही कसलीही अडचण येणार नाही अशा पद्धतीने सुरू होणार आहे आपल्याला माहिती आहे की एक दोन अपवाद वगळता गेली पंधरा वर्ष हा कारखाना बंद आहे अनेक एकेकाळी हा राष्ट्रीय पारितोषिक मिळालेला हा कारखाना आहे पण आता हा बंद होता पण आता माननीय देवेंद्रजींच्या माननीय अमित भाईंच्या सहकार्यानं मान्य शिंदे साहेबांच्या सहकार्यानं अमितदाच्या सहकार्यानं हा कारखाना नव्या नव्या चालू होणार आहे आणि सुरुवात कोण करणार आहे तर या देशाचे दमदार नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब त्याचबरोबर आपले पालकमंत्री शिवेंद्रराजे येणार आहेत त्याचबरोबर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील येणार आहेत आणि या कारखान्याच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपल्या भागातील तज्ज्ञ ज्याला आपण कसे तज्ज्ञ म्हणतो ज्याला सहकारामध्ये नॉलेज असलेला नेता म्हणतो किंवा एक प्रणेता म्हणतो एक मोठा उद्योजक डीबी ठोबरे साहेब हे कार्यक्रमाचा अध्यक्ष असणार आहे या सगळ्या भाषण ऐकाला आणि विशेषतः गडकरी साहेबांचं ऐकायला आपण दहा नोव्हेंबरला सोमवारी साडे अकरा वाजता निळकंटेश्वर कारखान्याच्या प्रांगणामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही माझी नम्र आपल्याला विनंती आहे याचबरोबर या जिल्ह्यातील आणि बाजूच्या जिल्ह्यातील सगळी मान्यवर मंडळी या कारखान्याच्या या शुभारंभापासून उपस्थित राहणार आहे तरी माझं आव्हान सगळ्या शेतकरी बंधूंना नागरिकांना बांधवांना आहे या देशाचे जे नेते आहेत दिग्गज नेते या नेत्याचे भाषण ऐकायला आणि विशेषतः किल्लारी कारखाना आपला सुरू होणार आहे हे पाहायला ऐकायला आणि आपला कारखाना नव्यानं सुरू होणार आहे पूर्ण मशिनरी नवीन झालेली आहे हे पाहायला आपण यावं ही विनंती या माध्यमातून आपल्याला करतो